पृथ्वीराज बाबा पाटील व पृथ्वीराज फाउंडेशनचे कार्यकर्ते पुन्हा एकदा गोरगरिबांच्या मदतीला आले धावून. दोन हजार एकवीस प्रमाणे सर्वप्रथम पृथ्वीराज फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी अक्षरशः जीवाचे रान केले होते. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस ला सुद्धा पूर येण्याची शक्यता दर्शवण्यात येत आहे. या अनुषंगाने पृथ्वीराज बाबा पाटील यांनी संभाव्य पूर परिस्थिती क्षेत्रामध्ये पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला. आपण घाबरून जाण्याचे कारण नाही, पृथ्वीराज बाबा पाटील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे त्यांनी नागरिकांना आश्वस्त केले. Nav Prasaran News, Sangli.
नमस्कार. सांगलीच्या कृष्णा नदीची पातळी वाढू लागलेली आहे आणि प्रत्येक पुरामध्ये आमची पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम सतर्क असते आणि आज आज या सर्व टीमला घेऊन मी जिथं पहिल्यांदा पाणी येतं असे जे पूर प्रवण क्षेत्र आहेत, Suryavanshi plot, Warwade plot, Patwardhan plot, Magarmachh colony, Kakanagar, Dattanagar या ठिकाणी भेटी दिल्या आणि तिथल्या नागरिकांना सतर्क केलं. कारण उद्या सकाळपर्यंत प्रशासनानं सांगितल्याप्रमाणे चाळीस फुटापर्यंत पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं अशा बाधित क्षेत्रातल्या पूरग्रस्तांना सूचना केल्या की आपले आपण सामान बांधून तयार ठेवा आणि ह्या सर्वांना सुरक्षित स्थळी नेण्याच्या दृष्टिकोनातून जिथं महानगरपालिकेनं त्यांची राहण्याची सोय केलेली आहे त्या ठिकाणी घेऊन जाण्याची व्यवस्था आम्ही फाउंडेशनचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करतायत. आम्ही त्या ठिकाणी टेम्पोची व्यवस्था केलेली आहे. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, आपण फक्त सावध राहावा, सतर्क राहावा, वेळीच सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं अशी नम्र आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.